मागील काही दिवसांपूर्वी खासदार संजय राऊत यांनी शिवसेनेवर आरोप करत नाशिक शहरात 800 कोटीचा घोटाळा झाला या संदर्भात पत्रकार परिषद घेतली होती. शिवसेनेचे नाशिकचे पालकमंत्री दादा भुसे, शिवसेना उपनेते अजय बोरस्ते आणि माजी स्थायी समिती अध्यक्ष गणेश गीते यांनी याबाबत खुलासा करत 800 कोटीचा घोटाळा नाशिकमध्ये झाला नाही याचे पुरावे सादर करत SSK hotel या ठिकाणी पत्रकार परिषद घेतली. यावेळी याबाबतची माहिती देण्यात आली.
माध्यमातून संपूर्ण नाशिककरांच्या समोर आणि महाराष्ट्राच्या जनतेसमोर ठेवू इच्छितो. नाही, पहिले हा तर विषय घेऊ आपण. बोला गणेशजी.
मुळात जे संजय राऊत बोलताय की नाशिक महापालिकेत 800 कोटीचा भूसंपादन घोटाळा झाला, मुळात भूसंपादन प्रक्रिया ही निरंतर चालू आहे महापालिकेमध्ये. गेल्या 93मध्ये जो महापालिकेचा विकास आराखडा मंजूर झाला, त्यानंतर ज्यावेळेस विकास आराखडा मंजूर झाला त्याच्यावर कार्यवाही सुरू झाली. त्यावेळेस 95-96 पासून नाशिक महापालिकेत दरवर्षी भूसंपादनासाठी 20% राखीव निधीतून तरतूद असते. त्या तरतुदीतून जे आत्तापर्यंत 95-96 पासून सलग 25 वर्ष कलेक्टर ऑफिसला जे पैसे जात होते त्याचाच एक भाग म्हणून ज्यावेळेस मी स्थायी समिती सभापती झालो त्याच्या अगोदर यांनी प्रशासनाने आणि जे कोणी असतील त्यावेळेस त्यांनी ठरवून ही वाटाघाटीची प्रक्रिया राबवण्याचं त्या ठिकाणी ठरवलं होतं. नंतर दरम्यानच्या काळात भूसंपादन हे 3 प्रकारे होतं. एक तर खाजगी वाटाघाटीने होतं किंवा कलेक्टर ऑफिसमार्फत होतं किंवा TDR मार्फत होतं किंवा आता मागच्या वर्षी UDCPRमध्ये जी नवीन प्रोव्हिजन आली महापालिकेच्या बॉन्डच्या माध्यमातून होतं. पण महापालिकेचा जो अधिकार आहे तो त्या शेतकऱ्याचा किंवा त्या जमीन मालकाचा आहे की त्याने कोणत्या मार्गाने भूसंपादन करायचं. आणि त्यानुसार महापालिकेमध्ये प्राधान्यक्रम समिती गठीत झाली. प्राधान्यक्रम समितीने शासनाला पूर्ण अहवाल पाठवला की महापालिकेला भूसंपादनापोटी 5,000 कोटी रुपये द्यायचे आहे. मग त्यानंतर शासनाने अहवाल शासनाकडे गेल्यानंतर ती यादी शासनाकडनं त्यावेळेस मुख्यमंत्री उद्धव ठाकरे साहेब होते त्यांच्याकडनं ती मंजूर होऊन आली. ती मंजूर होऊन आल्यानंतर त्यावेळेस महापालिकेत आयुक्त म्हणून राज्य शासनाचा प्रतिनिधी पण होता. सर्व कारवाई प्रशासनाने त्याची 5 लोकांची कमिटी होती प्रायोरिटीची की याच्यात कोणाला पहिले मोबदला द्यायचा, काय द्यायचा आणि कशा प्रकारे द्यायचा. त्या कमिटीमार्फत स्थायी समितीवर अहवाल हा मंजुरीसाठी यायचा. आणि त्यावेळेसचे शिवसेनेचे महानगर प्रमुख हे स्थायी समितीत माझ्यासोबत सदस्य होते. शिवसेनेच्या आपल्या स्वर्गीय सत्यभामाताई गाडेकर पण त्यावेळेस सदस्य होत्या, कल्पनाताई पांडे पण होत्या आणि अजून इतर पण एक जण कोणीतरी स्थायी समितीत सदस्य होते. 4 जण स्थायी समितीत होते. ते जर म्हणताय की नाशिक महापालिकेत घोटाळा झाला 800 कोटीचा, मग त्यावेळेस त्यांनी त्या प्रकरणाची चौकशी का लावली नाही किंवा त्याच्यावर स्टे का नाही दिला?
आम्ही जे आमच्याकडे जे आलं त्यांचा निरोप आमच्याकडे त्यांच्या मार्फतच यायचा की हे साहेबांनी सांगितलं हे करा, आणि त्या दृष्टीने आम्ही ते प्रकरण जे आमच्या नियमात बसणारे होते ते मंजूर केले. आणि त्याचं जिवंत उदाहरण म्हणजे ज्याच्याबरोबर ते म्हणता की परवा ठक्कर बिल्डर बसले होते, हे त्यांचं पत्र, ही ठक्करांचीच केस आहे, किती कोटीची आहे ते तुम्ही महापालिकेतनं पेपर काढून बघून घ्या. आणि पत्र आहे हे महानगर प्रमुखांचं,
तत्कालीन, वाचून दाखवा तत्कालीन.
दाखव ना ते.
तत्कालीन शिवसेनेचे महानगर प्रमुख सुधाकर भिका बडगुजर आणि स्थायी समिती सदस्य हे त्यांनीच पत्र दिलेले. त्याच्यात त्यांनी काय म्हटलंय?
याप्रसंगी पालकमंत्री दादा भुसे, शिवसेनेचे उपनेते अजय बोरस्ते, माजी स्थायी समिती अध्यक्ष गणेश गीते, राजू लवटे, बंटी तिदमे यांच्यासह शिवसैनिक व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. अमर सोळंके, मी नाशिककर न्यूज, नाशिक.